स्वित्झर्लंडमधील दावोस इथं आजपासून जागतिक आर्थिक मंचाची गुंतवणूक परिषद. माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या नेतृत्वाखाली एक उच्चस्तरीय शिष्टमंडळ करणार भारताचं प्रतिनिधित्व. दावोस परिषदेत भारताचा विकास आराखडा होणार अधोरेखित. भारताची प्रगती जाणून घेण्यासाठी जग उत्सुक असल्याचं अश्विनी वैष्णव यांचं प्रतिपादन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोस जागतिक आर्थिक मंचाच्या गुंतवणूक परिषदेत होणार सहभागी. मोठ्या संख्येनं सामंजस्य करार होण्याची अपेक्षा. महाराष्ट्र भारताचं पॉवर हाऊस. देश पाच ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था झाल्यानंतर एक ते दोन वर्षातच महाराष्ट्र पहिली उपराष्ट्रीय ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था होईल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प आज घेणार शपथ. युक्रेनमधील संघर्ष आणि पश्चिम आशियातील अराजकता संपवण्याचा ट्रम्प यांचा निर्धार. गाझा युद्धविराम अंमलबजावणीच्या पहिल्या दिवशी इस्रायलनं नव्वद पॅलेस्टानी कैद्यांची केली मुक्तता. हमासकडून मुक्त करण्यात आलेले तीन ओलीस मायदेशी परतले. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदावरील नियुक्त्यांना पुढील आदेशापर्यंत स्थगिती. सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय जारी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सज्ज राहण्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar यांचं पक्षाच्या नवसंकल्प शिबिरात कार्यकर्त्यांना आवाहन. पहिल्या खो खो विश्वचषकाला गवसणी घालत भारताच्या महिला आणि पुरुष संघांनी घडवला इतिहास. नेपाळचा केला पराभव. सर्वच स्तरातून होतोय अभिनंदनाचा वर्षाव. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत भारताच्या रोहन बोपन्नासह अनेक दिग्गज खेळाडूंचा उपान्य उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. स्वित्झर्लंडमधील दावोस इथं आजपासून जागतिक आर्थिक मंचाच्या गुंतवणूक परिषदेला सुरुवात होत आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या नेतृत्वाखाली एक उच्चस्तरीय शिष्टमंडळ या परिषदेत भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. केंद्रीय मंत्री सी आर पाटील, राममोहन नायडू, जयंत चौधरी, केंद्रीय मंत्री तसंच आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा, तामिळनाडू, उत्तर प्रदेश आणि केरळमधील उच्चस्तरीय शिष्टमंडळाचा यात सहभाग असणार आहे. बुद्धिमान युगासाठी सहकार्य या संकल्पनेखाली दावोस गुंतवणूक परिषद होत आहे. या परिषदेत पासष्टहून अधिक भारतीय व्यावसायिक देखील सहभागी होणार आहेत. चोवीस जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या परिषदेत भारताची उल्लेखनीय प्रगती तसंच भारताचं विकासाचं मॉडेल, त्याचबरोबर समावेशक विकास आणि डिजिटल परिवर्तनासाठी भारताचा दृष्टिकोन भारतीय शिष्टमंडळ अधोरेखित करेल. भारताची प्रगती जाणून घेण्यासाठी जग उत्सुक असल्याचं वैष्णव यांनी म्हटलं आहे.
समाजातील सर्व स्तरातील, विशेषतः दीर्घकाळापासून प्रगतीपासून वंचित राहिलेल्या वर्गाचा विकास सुनिश्चित करण्यात भारतानं घेतलेल्या लक्षणीय आघाडीवर वैष्णव यांनी या परिषदेला रवाना होण्यापूर्वी भर दिला. बँक खाती उघडून त्याद्वारे वित्तीय समावेशन साधण्यापासून ते शौचालय, गॅस जोडण्या, नळाद्वारे पाणी, ग्रामीण आणि शहरी पायाभूत सुविधा सुधारणांपर्यंत भारताची आर्थिक धोरणं, डिजिटल इंडिया कार्यक्रमाद्वारे घडवलेलं डिजिटल परिवर्तन आणि तंत्रज्ञानाच्या व्यापक प्रसाराद्वारे समाजातल्या सर्व स्तरांच्या नागरिकांचं सक्षमीकरण याविषयी जगाला औत्सुक्य असल्याचंही ते म्हणाले. या परिषदेत सहभागी होऊन भागीदारी मजबूत करणं, गुंतवणूक आकर्षित करणं तसंच शाश्वत विकास आणि तंत्रविषयक नवोन्मेषांमध्ये अग्रगण्य देश म्हणून आपली प्रतिमा जगासमोर आणण्याचा भारताचा उद्देश आहे. स्वित्झर्लंडमधील दावोस इथं आजपासून जागतिक आर्थिक मंचाच्या गुंतवणूक परिषदेला सुरुवात होत आहे. महाराष्ट्रात गुंतवणूक आणण्याच्या दृष्टीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उद्योगमंत्री उदय सामंत तसंच M I D C, M M R D A, सिडकोच्या अधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ या दौऱ्यात सहभागी झालं आहे. मुख्यमंत्र्यांच्या दावोस दौऱ्यात गुंतवणूकदारांना आकर्षित करण्याच्या दृष्टीनं भरगच्च कार्यक्रमांचं नियोजन करण्यात आलं असून मुख्यमंत्री अनेक जागतिक नेत्यांच्या भेटी घेणार आहेत. डेटा सेंटर्स, सेमीकंडक्टर, इलेक्ट्रिक वाहनं, इलेक्ट्रॉनिक्स, पोलाद, अन्न प्रक्रिया, वस्त्रोद्योग, औषधी आणि पायाभूत सुविधा इत्यादी क्षेत्रात मोठ्या संख्येनं सामंजस्य करार या दौऱ्यात अपेक्षित आहेत. या परिषदेदरम्यान राज्यात मोठी गुंतवणूक येईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. राज्याची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलर करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणण्याचा या दौऱ्यात प्रयत्न राहील. चोवीस जानेवारीपर्यंत ही परिषद सुरू राहणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वित्झर्लंडमध्ये दाखल झाल्यानंतर झुरिक इथं मुख्यमंत्र्यांचं मराठमोळ्या पद्धतीनं उत्साहात स्वागत करण्यात आलं.
स्वागत आहे तुमचं. Thank you.
या स्वागत समारंभात मुख्यमंत्री फडणवीस यांनी वैश्विक मराठी परिवारातील आपल्या मराठी बंधू भगिनींशी मनमोकळा संवाद साधला. आपला महाराष्ट्र भारताचं पॉवर हाऊस असून देश पाच ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था झाल्यानंतर एक ते दोन वर्षातच महाराष्ट्र पहिली उपराष्ट्रीय ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था होईल. ए आय तंत्रज्ञानात आघाडी घेतलेला महाराष्ट्र भारताचं डेटा सेंटर कॅपिटल असल्याचं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात इनोव्हेशन सिटी तयार करणार असल्याचं यावेळी सांगितलं. या स्वागत समारंभाला भारतीय राजदूत मृदुल कुमार आणि उत्तर प्रदेशचे मुख्य सचिव मनोज कुमार सिंग उपस्थित होते. अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प आज शपथ घेणार आहेत. कडाक्याची थंडी आणि खराब हवामानामुळे हा शपथविधी सोहळा अमेरिकेच्या राजधानीत रोटुंडा इथं बंदिस्त ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार रात्री दहा वाजता शपथविधी सोहळा सुरू होईल. या शपथविधी सोहळ्याला विद्यमान राष्ट्राध्यक्ष जो बायडन, हिलरी क्लिंटन, माजी राष्ट्राध्यक्ष George W Bush, Barack Obama सहभागी होणार आहेत. भारताचे प्रतिनिधी म्हणून परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प शंभरहून अधिक कार्यकारी आदेशांवर स्वाक्षरी करणार आहेत. दरम्यान काल रात्री झालेल्या विजयी रॅलीमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी युक्रेनमधील संघर्ष आणि पश्चिम आशियातील अराजकता संपवण्याचा निर्धार व्यक्त केला. अमेरिकन भूमीवर कार्यरत असलेल्या स्थलांतरित गुन्हेगारांचा चोख बंदोबस्त केला जाईल असंही ट्रम्प म्हणाले. गाझापट्टीमध्ये इस्रायल आणि हमास यांच्यातला युद्धविराम सुमारे तीन तासांच्या विलंबानंतर कालपासून लागू झाला. गाझा युद्धविराम अंमलबजावणीच्या पहिल्या दिवशी इस्रायलनं नव्वद पॅलेस्टानी कैद्यांची मुक्तता केली आहे, तर हमासकडून मुक्त करण्यात आलेले तीन ओलीस मायदेशी परतले आहेत. सुटका करण्यात येणाऱ्या ओलिसांची सूची मिळाल्यानंतरच करार लागू करणार असल्याचं इस्रायलने म्हटलं होतं, तशी त्यांनी अट ठेवली होती. तर तांत्रिक कारणामुळे ही सूची द्यायला विलंब झाल्याचं हमासनं स्पष्ट केलं. पहिल्या टप्प्यात तेहतीस ओलिसांची सुटका करण्यात येणार आहे. या युद्धविरामामुळे मानवतावादी मदतीचा मार्ग खुला होणार आहे. राज्यातील जिल्ह्यांसाठी पालकमंत्री नियुक्त केल्यानंतर काल दुसऱ्याच दिवशी नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदावरील नियुक्त्यांना स्थगिती देण्यात आली आहे. राज्याच्या सामान्य प्रशासन विभागानं काल रात्री उशिरा याबाबतचा शासन निर्णय जाहीर केला. नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन तर रायगडच्या पालकमंत्रीपदी अदिती तटकरे यांची नियुक्ती करण्यात आली होती. तटकरे यांच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्यानंतर शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांच्या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. नाशिकच्या पालकमंत्री पदावरून देखील महायुतीमध्ये नाराजी नाट्य झाल्याचं समजतं.
महाराष्ट्राचा विकास हाच आपला अजेंडा असून त्यापासून तसूभरही हटायचं नाही, राज्याचं हित हेच आपलं उद्दिष्ट असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलं. शिर्डी इथं पक्षाच्या दोन दिवसांच्या नवसंकल्प शिबिराच्या सांगता समारंभात ते काल बोलत होते. नेत्यांपेक्षा हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे, लोकांना हा पक्ष आपला वाटला पाहिजे, यासाठी कार्यकर्त्यांनी काम करावं असंही पवार म्हणाले. शिवशाहू फुले आंबेडकर ही आपली विचारधारा असून ती कायम राहील असंही त्यांनी स्पष्ट केलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जनमानसातल्या उमेदवाराची निवड करावी अशी सूचना त्यांनी केली.
जिल्हा परिषद, तालुका पंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी जे कोणी ह्या पदाच्या करता इच्छुक आहात किंवा काही इतर नसतील पण आपापल्या भागात इच्छुक आहेत, त्यांना उमेदवारांनी, त्या सगळ्या उमेदवारांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी एक जबाबदार कार्यकर्ता निवडला पाहिजे आणि त्याच्याकडे पंचवीस घरांची जबाबदारी निश्चित केली पाहिजे. आणि तो कार्यकर्ता पंचवीस घरामध्ये सरासरी साधारण चार मतं तुम्ही धरली तर शंभर मतदारांच्या पर्यंत पोहोचेल. यंदा बहुतेक निवडणूक ही प्रभागावर होणार आहे.
यावेळी पवार यांनी सैफ अली खान हल्ला प्रकरणी सरकारवर टीका करणाऱ्यांना प्रत्युत्तर दिलं. या हल्ल्यानंतर पोलिसांनी वेगानं केलेल्या कारवाईकडे त्यांनी लक्ष वेधलं. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी आपल्यावर जाणीवपूर्वक चिखलफेक केली जात असल्याचं मंत्री धनंजय मुंडे यांनी पक्षाच्या शिर्डी इथल्या शिबिरात म्हटलं आहे. हत्येच्या आडून जात म्हणून एका समाजाला जाणीवपूर्वक गुन्हेगार ठरवलं जात असून बीड जिल्ह्यातला सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केला जात आहे असं त्यांनी म्हटलं. पक्षवाढीसाठी आपण अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला, महायुतीतल्या नेत्याकडून आपल्याला लक्ष्य केलं जात आहे याचं वाईट वाटत असल्याचं ते म्हणाले. आपण निष्ठावंत कार्यकर्ता असून पक्षाला सुद्धा कार्यकर्ता अभिमुख व्हावं लागेल असं ते म्हणाले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये पक्षाचा कार्यकर्ता कुठेही कमी पडणार नाही असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. अटक करण्यात आलेल्या वाल्मिक कराड याच्याशी आपला कुठलाही आर्थिक संबंध नाही असं धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केलं. विरोधकांनी आपल्यावर केलेल्या एकाही आरोपाचे पुरावे देऊन ते सिद्ध करावेत असं आवाहन मुंडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिलं. देशाच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त येत्या सव्वीस जानेवारीला ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय कार्यक्रम राज्यभर एकाच वेळी सकाळी सव्वा नऊ वाजता आयोजित करण्यात येणार आहे. या मुख्य शासकीय समारंभात निमंत्रितांना सहभागी होता यावं यासाठी या दिवशी सकाळी साडेआठ ते दहा या दरम्यान ध्वजारोहणाचा किंवा इतर कोणताही शासकीय किंवा निमशासकीय समारंभ आयोजित करण्यात येऊ नये असं राजशिष्टाचार विभागामार्फत कळवण्यात आलं आहे.
मुंबई इथल्या मुख्य शासकीय समारंभात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत दादर इथल्या शिवाजी पार्क इथं ध्वजारोहण सोहळा आणि समारंभपूर्वक संचलन कार्यक्रम होईल. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
मिठाई तर आमच्या काळात असायची.
हो, मग जा ना तुमच्या जमान्यामध्ये. <laughs>
हम्म, रोमांस तर आमच्या जमान्यामध्ये व्हायचा.
पेमेंटही त्याच जमान्याचं. हा, अहो भाऊ, डिजिटल पेमेंट शिका, नव्या जमान्याचं, इझी, सेफ आणि फास्ट आहे. आम्ही तर यांना डिजिटल पेमेंट करायला शिकवलंय. तुम्ही या, सेल्फी घेऊया. हे आमच्या जमान्याचं आहे. <laughs> आरबीआय सांगते की
डिजिटल पेमेंट स्वीकारा.
इतरांनाही शिकवा.
विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी पुण्यात केलं. दिव्यांग बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणत त्यांचं सक्षमीकरण करण्याच्या उद्देशानं पिंपरी चिंचवड महापालिका दिव्यांग भवनाच्या वतीनं आयोजित पर्पल जल जल्लोष या कार्यक्रमाचा समारोप राज्यपालांच्या उपस्थितीत झाला, त्यावेळी ते बोलत होते. समाजातील प्रत्येक घटकाच्या गरजा ओळखून त्यांना एकत्रित घेऊन पुढे गेलो तर भारत निश्चितच एक आदर्श देश म्हणून जगासमोर येईल, असं ते म्हणाले. हा सोहळा म्हणजे दिव्यांग व्यक्तींच्या प्रबळ इच्छाशक्तीचा केलेला सन्मान आहे, असं सांगत हा सोहळा आयोजित केल्याबद्दल त्यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेचं अभिनंदन केलं. मुंबई ठाण्यातल्या बांधकाम ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांच्या सर्व कागदपत्रांची छाननी करावी, अशी मागणी भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी एका पत्राद्वारे ठाणे पोलीस आयुक्तांना केली आहे. ठाण्याजवळच्या कावेसर गावाजवळच्या लेबर कॅम्पला काल किरीट सोमय्या यांनी भेट दिली. इथल्या काही जणांकडे आधार कार्डाशिवाय दुसरा कोणताही पुरावा नसून ही आधार कार्डही आधार कार्डही बनावट असल्याचा संशय सोमय्या यांनी व्यक्त केला. स्थानिक पोलीस ठाणं किंवा बांधकाम विभाग आणि महापालिकेकडे या कामगारांची यादी बांधकाम ठेकेदारांना द्यावी, याकडे पोलिसांनी लक्ष द्यावं, असंही सोमय्या यांनी म्हटलं आहे. सिने अभिनेता सैफ अली खान याच्यावर हल्ला करणारा आरोपी हा संशयित बांगलादेशी असून त्याला ठाण्यातून अटक केल्याच्या पार्श्वभूमीवर सोमय्या यांनी हे पत्र दिलं आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. सत्तर जागांसाठी सातशे एकोणीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. एक हजार पाचशे बावन्न अर्ज पाचशे बावीस अर्जांपैकी चारशे सत्याहत्तर अर्ज अवैध ठरले, अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली. निवडणुकीच्या प्रचारालाही वेग आला असून सर्व पक्षांकडून ताकदीनिशी प्रचार सुरू आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी आज रोड शो करणार आहेत. पाच फेब्रुवारीला इथं मतदान होणार आहे.
उत्तर प्रदेशात प्रयागराज इथल्या महाकुंभ मेळ्यात शास्त्री पुलाजवळ असलेल्या एका प्रेसमध्ये जेवण बनवताना सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे आग लागली होती. या स्फोटानंतर अनेक सिलेंडरचे पाठोपाठ स्फोट झाले. कुंभमेळ्यात प्रशासनासह तैनात असलेल्या एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या तुकड्या आणि अग्निशमन दलाच्या तत्काळ कृतीमुळे तासाभरातच या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश मिळालं. काल संध्याकाळी साडेचारच्या सुमाराला लागलेली ही आग आटोक्यात आली असून यामध्ये काहीही जीवितहानी झालेली नाही. या आगीत सुमारे पन्नास तंबू जळून खाक झाले. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी घटनास्थळाची पाहणी केली. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योगी आदित्यनाथ यांच्याशी संवाद साधून आगीच्या घटनेविषयी माहिती घेतली. अकोला जिल्ह्यातल्या चांदनी इथं शासकीय सेवा आणि योजना महामेळाव्याचं उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती अनिल किल्लोर यांच्या हस्ते झालं. भारतीय संविधानानं नागरिकांना दिलेले अधिकार शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचले पाहिजे पाहिजेत. ज्ञानापासून कोणीही वन वंचित राहू नये, तेव्हाच खऱ्या अर्थानं न्याय हा सर्वांसाठी हे ब्रीद सार्थकी ठरेल, असं ते म्हणाले. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, राज्य आणि जिल्हा सेवा प्राधिकरणाच्या वतीनं आयोजित या महामेळाव्यात केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलं. सशक्त समाजासाठी शोषित, वंचित, दुर्बल तसंच शेवटच्या घटकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांना आर्थिक सक्षम करण्याची गरज आहे. यासाठी शासन राबवत असलेल्या विविध योजनांच्या लाभासोबतच न्याय मिळवून देण्यासाठी न्याय आणि प्रशासनांनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे, असं मत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या न्यायमूर्ती उर्मिला जोशी फलके यांनी व्यक्त केलं. वर्धा इथं आयोजित विधी सेवा महाशिबिराच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. संविधानानं प्रत्येक नागरिकाला आपला हक्क दिला असून न्याय आपल्या दारी हे ध्येय ठेवून विधी सेवा प्राधिकरण समाजातल्या प्रत्येक घटकाला समान न्याय द्यायचं कार्य करत असल्याचं फलके यांनी म्हटलं आहे. चित्रपटसृष्टीत पडद्यामागे काम करणारे कलाकार, तंत्रज्ञ आणि त्यांच्या कुटुंबासाठी मोफत तपासणीचा लाभ देणारं doctor three sixty five Bollywood महाआरोग्य शिबिर काल मुंबईत अंधेरी इथं आयोजित करण्यात आलं. डॉक्टर थ्री सिक्स्टी फायचे अध्यक्ष डॉक्टर धर्मेंद्र कुमार आणि प्रसिद्ध निर्माता दिग्दर्शक धीरज कुमार यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेल्या या शिबिराचा हजारो लोकांनी लाभ घेतला. पूनम ढिल्लॉन, उपासना सिंग, दीपक पराशर यांसह चित्रपटसृष्टीतले कलाकार यावेळी उपस्थित होते. यावेळी मोफत औषध वाटप, नेत्र तपासणी, मोफत चष्मे आणि व्हीलचेअर वाटप करण्यात आलं. महिलांसाठीही विशेष तपासणी सुविधा उपलब्ध होत्या.
मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाचं म्युझियम ऑन व्हील्स हे फिरतं वस्तू संग्रहालय नाशिकमध्ये दाखल झालं आहे. मराठा विद्या प्रसारक समाज शिक्षण संस्थेच्या उदोजी महाराज शैक्षणिक वारसा संग्रहालय परिसरात दाखल झालेल्या या संग्रहालयाला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. प्राचीन काळातील व्यापारासंबंधीचे नकाशे, विविध मंदिरं, राजवाड्यांच्या डिजिटल प्रतिमा आणि माहितीही इथे मिळते. येत्या काळात हे प्रदर्शन ग्रामीण भागातल्या विविध शाळांमध्ये फिरणार आहे. ग्रामीण भागातल्या जनतेला मुंबईतलं वस्तू संग्रहालय पाहणं शक्य होणार नाही, त्यांना या प्रदर्शनाचा मोठा उपयोग होणार आहे. राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळांतर्गत येणाऱ्या भारतीय चित्रपट राष्ट्रीय संग्रहालयानं सहाव्या वर्धापन दिनानिमित्त काल मुंबईत कार्यक्रम आयोजित केला होता. मुलांसाठी समर्पित असलेल्या या कार्यक्रमात तेरा वर्षाखालील मुलांना मोफत प्रवेश होता. या मुलांसाठी संग्रहालयातून फेरी आयोजित करण्यात आली होती. त्याचबरोबर मुलांच्या कल्पनेतलं चित्रपट संग्रहालय चित्ररूपानं साकारण्यासाठी स्पर्धाही ठेवण्यात आली होती. एकोणीसशे एकोणीसमधील कालिया मर्दन हा मूकपटही यावेळी दाखवण्यात आला. दिव्यांग कलाकारांच्या वाद्यवृंदानं उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. पप्पू की पगदंडी या बालचित्रपटानं कार्यक्रमाचा समारोप झाला. बालकलाकार म्हणून आपल्या करिअरची सुरुवात करणाऱ्या आचल मुंजल प्रमुख पाहुण्या म्हणून कार्यक्रमाला उपस्थित होत्या.
एन एम आई सी और एन एफ डी सी का बहुत ही प्यारा ट्रेडिशनल म्यूज़ियम है, जहाँ पे हर कोई आके इंडियन सिनेमा के बारे में जान सकता है, समझ सकता है, पहचान सकता है और उनको बहुत अच्छा लगेगा, क्योंकि ऐसी ऐसी चीज़ों के बारे में बताया गया है जो कि सौ दो सौ साल पुरानी चीज़ें हैं, जो कि जिसके बारे में हमें नहीं पता था कि पहले फिल्म मेकिंग कैसे होती थी. सिनेमा हमारे इंडियन सिनेमा स्पेशली हमारे रूट्स में बहुत डीपली एनग्रेव्ड है और उसका उसको सेलिब्रेट करना I think बहुत इम्पॉर्टेंट है. तो अगर आप बॉम्बे में हैं और अगर नहीं भी हैं और अगर आप आ रहे हैं तो आपको यहाँ ज़रूर आना चाहिए. आपको नॉलेज भी मिलेगी और आपको मज़ा भी आएगा.
मुंबईत वर्ल्ड ट्रेड सेंटर इथं महापेक्स दोन हजार पंचवीस अर्थात राज्यस्तरीय टपाल तिकीट प्रदर्शनाचं आयोजन बावीस ते पंचवीस जानेवारी दरम्यान केलं जाणार आहे. राज्याची विविधता आणि समृद्ध वारसा टपाल तिकिटांच्या माध्यमातून साकारण्यात येणार आहे. या अनुषंगानं काल रायगड एक्सप्रेस ई सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. काल या रॅलीचं पुण्यात आगमन झालं. पुण्यात कसबा विधानसभा मतदारसंघातले आमदार हेमंत रासने यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या रॅलीचा प्रारंभ झाला. या ई सायकल रॅलीद्वारे पुण्यातील ऐतिहासिक आणि सांस्कृतिक स्थळांना भेट देण्यात आली. त्यात शनिवारवाडा, लाल महाल, दगडूशेठ गणपती मंदिर, महात्मा फुले वाडा आणि जैन मंदिर कात्रज यांचा समावेश होता. जैन मंदिर कात्रज इथून पुढे ही ई सायकल रॅली महाड रायगड मार्गे मुंबईला रवाना झाली.
चौदा जानेवारीला छत्रपती संभाजीनगरपासून सुरू झालेल्या या रॅलीचा एकवीस जानेवारी रोजी मुंबईत गेटवे ऑफ इंडिया इथं समारोप होईल. मुंबईतल्या प्रसिद्ध वानखेडे स्टेडियमला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त मुंबई क्रिकेट असोसिएशननं वानखेडे स्टेडियमवर भव्य कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी आजी माजी क्रिकेटपटू उपस्थित होते. लेझर शोचंही यावेळी आयोजन करण्यात आलं. देशाचं कर्णधारपद भूषवलेल्या मुंबईच्या खेळाडूंचा यावेळी सत्कार करत वानखेडे स्टेडियमची प्रतिकृती त्यांना भेट देण्यात आली. सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर, रोहित शर्मा, दिलीप वेंगसरकर, रवी शास्त्री, अजिंक्य रहाणे, डायना एडुलजी यांचा यावेळी गौरव करण्यात आला. यावेळी खेळाडूंनी या स्टेडियमवरच्या आठवणींना उजाळा दिला. नवी दिल्लीत इंदिरा गांधी इंटरनॅशनल स्टेडियमवर झालेल्या पहिल्याच खो खो विश्वचषक क्रीडा स्पर्धेत भारताच्या दोन्ही संघांनी विजेतेपदाला गवसणी घालत इतिहास घडवला. काल झालेल्या अंतिम फेरीच्या सामन्यात प्रथम भारताच्या महिला संघानं नेपाळला अठ्ठ्याहत्तर चाळीस अशा गुणफरकानं नमवत पहिल्या विश्वविजेतेपदावर आपलं नाव कोरलं. त्या पाठोपाठ झालेल्या पुरुषांच्या लढतीतही भारतीय पुरुष संघानं आपली विजयी घोडदौड कायम राखत नेपाळच्या संघाचा चौपन्न छत्तीस अशा गुणफरकानं पराभव करत विश्वविजेतेपद जिंकलं. या ऐतिहासिक विजयासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संघांचं अभिनंदन केलं. राज्याचे क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांनीही दूरदृश्य प्रणालीद्वारे दोन्ही संघांच्या खेळाडूंशी संवाद साधत अभिनंदन केलं. खेळाडूंच्या कर्तृत्वानं भारतीयांच्या माना उंचावल्या असून त्यांच्या कामगिरीचा सर्वांना अभिमान वाटत आहे, असं क्रीडामंत्र्यांनी म्हटलं. एकोणीस वर्षाखालील मुलींच्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत मलेशियाच्या क्वालालंपूर इथल्या बायुएमास ओव्हल क्रिकेट स्टेडियमवर झालेल्या सामन्यात काल भारतानं वेस्ट इंडिजचा नऊ खेळाडू आणि चौऱ्याण्णव चेंडू राखत विजय मिळवला. प्रथम फलंदाजी करत वेस्ट इंडिजनं भारतासमोर वीस षटकात सर्व खेळाडू गमावत पंचेचाळीस धावांचं माफक आव्हान ठेवलं होतं. भारतानं हे आव्हान एक खेळाडू गमावत अवघ्या चार षटक आणि दोन चेंडूत साध्य केलं. भारतानं सत्तेचाळीस धावा केल्या. अ गटात झालेल्या सामन्यात श्रीलंकानं मलेशियाचा एकशे एकोणचाळीस धावांनी पराभव केला. या हंगामातील पहिल्या ग्रँड स्लॅम ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत भारताच्या रोहन बोपन्नासह अनेक दिग्गज खेळाडूंनी उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. मिश्र दुहेरीत भारताचा रोहन बोपन्ना आणि त्याची चीनी साथीदार शुआई यांनी उपांत्यपूर्व फेरी गाठली आहे. पुरुष एकेरीत नोवाक जोकोविच, कार्लोस अल्कराज यांनी अंतिम आठमध्ये स्थान मिळवलं आहे. जोकोविचनं चेक प्रजासत्ताकाच्या जिरी लेहेकाचा सहा तीन सहा चार सात सहानं पराभव केला, तर ब्रिटनचा टेनिसपटू जॅक ड्रॅपर जखमी झाल्यामुळे त्याने माघार घेतली. त्यावेळी जॅक सामन्यात पिछाडीवर असल्यामुळे कार्लोसला पुढच्या फेरीत प्रवेश मिळाला. जर्मनीचा अलेक्झांडर झ्वेरेवनंही फ्रान्सच्या प्रतिस्पर्ध्याचा पराभव करत उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश मिळवला.
महिला एकेरीत अव्वल मानांकित आर्याना सबलेंका, युक्रेनची एलिना स्विटोलिना आणि अमेरिकेच्या कोको गोफला यांनीही उपांत्यपूर्व फेरीत स्थान निश्चित केलं आहे. हवामान. राज्याच्या काही भागात विरळ धुकं आहे. कोकणासह मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. अभिजात तसंच समकालीन दर्जेदार कार्यक्रमांचा खजिना असलेला वेव्ज हा नवा कोरा ओ टी टी मंच प्रसारभारतीनं खास आपल्यासाठी आणला आहे.
वेव्ज हे ॲप प्ले स्टोअर तसंच ॲपल स्टोअरवर उपलब्ध आहे. अन्यथा स्क्रीनवर क्यू आर कोड स्कॅन करूनही तुम्ही वेव्ज डाउनलोड करू शकता. चला तर मग वेव्जला सबस्क्राईब करा आणि एकाहून एक सरस कलाकृतींचा आस्वाद घ्या.
दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी ॲट DDSahyadriNews या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. स्वित्झर्लंडमधील दावोस इथं आजपासून जागतिक आर्थिक मंचाची गुंतवणूक परिषद. माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या नेतृत्वाखाली एक उच्चस्तरीय शिष्टमंडळ करणार भारताचं प्रतिनिधित्व. दावोस परिषदेत भारताचा विकास आराखडा होणार अधोरेखित. भारताची प्रगती जाणून घेण्यासाठी जग उत्सुक असल्याचं अश्विनी वैष्णव यांचं प्रतिपादन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोस जागतिक आर्थिक मंचाच्या गुंतवणूक परिषदेत होणार सहभागी. मोठ्या संख्येनं सामंजस्य करार होण्याची अपेक्षा. महाराष्ट्र भारताचं पॉवर हाऊस. देश पाच ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था झाल्यानंतर एक ते दोन वर्षातच महाराष्ट्र पहिली उपराष्ट्रीय ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था होईल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प आज घेणार शपथ. युक्रेनमधील संघर्ष आणि पश्चिम आशियातील अराजकता संपवण्याचा ट्रम्प यांचा निर्धार. गाझा युद्धविराम अंमलबजावणीच्या पहिल्या दिवशी इस्रायलनं नव्वद पॅलेस्टाईनी कैद्यांची केली मुक्तता. हमासकडून मुक्त करण्यात आलेले तीन ओलीस मायदेशी परतले. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरील नियुक्त्यांना पुढील आदेशापर्यंत स्थगिती. सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय जारी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सज्ज राहण्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar यांचं पक्षाच्या नवसंकल्प शिबिरात कार्यकर्त्यांना आवाहन. पहिल्या खो खो विश्वचषकाला गवसणी घालत भारताच्या महिला आणि पुरुष संघांनी घडवला इतिहास. नेपाळचा केला पराभव. सर्व स्तरातून होतोय अभिनंदनाचा वर्षाव. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत भारताच्या रोहन बोपन्नासह अनेक दिग्गज खेळाडूंचा उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी अकरा वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
ॐ नमो गङ्गायै। विश्व।